The Daily Update News.
भारतीय यांचे मताधिकाराचा मौलिक अधिकार तसेच संविधान आणि लोकतंत्र याची रक्षा करण्याकरिता तसेच बहुजन समाजाचे मौलिक संविधानिक अधिकारासाठी तसेच या देशातील नागरिकांवर होत असलेल्या अन्याय अत्याचाराच्या विरोधात न्यायाकरिता हे आंदोलन भारत मुक्ती मोर्चा, बहुजन क्रांती मोर्चा, राष्ट्रीय पिछाडा वर्ग, ओबीसी मोर्चा आणि राष्ट्रीय परिवर्तन मोर्चाच्या माध्यमातून भारताच्या 567 जिल्ह्यांमध्ये आणि 4500 तालुक्यांमध्ये मोठ्या प्रमाणात करण्यात आले. या चार चरणबद्ध आंदोलनातील पहिलं चरण तहसीलदारांच्या माध्यमातून महामहिम राष्ट्रपती यांना निवेदन देऊन नेर तालुक्यात पूर्ण करण्यात आले. सर्वच निवडणुकांमधून EVM machine हद्दपार करून बॅलेट पेपरवर निवडणुका लागू कराव्या. ओबीसीची जातनिहाय जनगणनेसोबतच सर्वच जाती समूहाची जाती आधारित जनगणना करण्याकरिता आदिवासींवर होत असलेल्या अन्यायाच्या विरोधात, धर्मांतरित आदिवासी आणि ख्रिश्चन यांच्यावर होत असलेल्या भेदभावपूर्ण व्यवहाराच्या विरोधात तसेच मुस्लिम समूहांचं संवैधानिक अधिकार सुरक्षाकरिता तसेच मुस्लिम समूहावर मॉब लिंचिंग विरोधात SC, ST, OBC कर्मचाऱ्यांना पदोन्नतीमध्येच प्रमोशन हे आरक्षण तात्काळ लागू करावे, याकरिता हे चरणबद्ध आंदोलनाचं पहिलं चरण पूर्ण करण्यात आलं. सामाजिक, राजनीतिक, आर्थिक, सांस्कृतिक क्षेत्रामध्ये होत असलेल्या अन्याय आणि अत्याचाराची सरकारने आणि प्रशासनानं तात्काळ दखल घेऊन समाधान करावे, याकरिता हे निवेदन देण्यात आलं. या महत्त्वपूर्ण समस्यांचं समाधान न झाल्यास 17 सप्टेंबरपासून चरणबद्ध आंदोलन केलं जाईल, असं भारत मुक्ती मोर्चाचे जिल्हाध्यक्ष सुनील गवई यांनी सांगितलं. सदर आंदोलन भारतीय संविधानाच्या मौलिक अधिकाराच्या अंतर्गत केलं जात आहे. पुढील आंदोलन 17 सप्टेंबरला जिल्हास्तरीय धरणा प्रदर्शन केलं जाईल आणि त्यानंतर 25 सप्टेंबरला जेल भरो आंदोलन केलं जाईल आणि चौथं चरण हे जिल्हास्तरावर महाआक्रोश रॅली काढून पूर्ण केला जाईल. यावेळी अनिरुद्ध मुंदाने, त्रिशरण गायकवाड, रवींद्र काळे, वासुदेवराव शेंडे, मिलिंद जामकर, चरणदास तलवारे, दादाराव भाजीखाये, राजीव डफाडे, प्रतीक पाडेन, रवींद्र मडावी, मायावती मोखाडे, प्रीती गवई, चंदा वानखेडे इत्यादी उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.